kalyan जवळील ambivali इराणी वस्तीत राहणारा ड्रग्स mafia हाशमी जाफरी याला डीसीपी स्क्वॉडने सापळा रचत बेड्या ठोकल्यात. गेल्या अनेक महिन्यापासून हाशमी हा पोलिसांना गुंगारा देत होता. मात्र त्याची माहिती मिळताच डीसीपी स्क्वॉडच्या पथकाने सापळा रचत त्याला अटक केली. त्याच्याजवळून पंधरा ग्राम वजनाचा मॅफेड्रॉन md ड्रग्ज हस्तगत करण्यात आले. धक्कादायक म्हणजे हाशमी विरोधात याआधी मोक्कांतर्गत देखील कारवाई करण्यात आली होती. त्याच्या विरोधात ड्रग्ज तस्करीसह अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. kalyan ambivali परिसरात राहणारा हाशमी जाफरी हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्या विरोधात याआधी देखील हत्येचा प्रयत्न, सरकारी कामात अडथळा, चोरी असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे त्याच्या विरोधात मोक्का अंतर्गत देखील कारवाई करण्यात आली होती. kalyan डोंबिवली परिसरात पोलिसांकडून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या विरोधात कारवाई मोहीम सुरू आहे. डीसीपी स्क्वॉडला हाशमी हा kalyan बंदरपाडा परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी या बंदरपाडा परिसरात सापळा रचला. हाशमी एका मोटारसायकलवर आला. पोलिसांना संशय आल्याने त्यांनी मोटारसायकलची झडती घेतली असता त्याच्याजवळ विक्रीकरिता आणलेले पंधरा ग्रॅम वजनाचा md ड्रग्ज आढळून आले. पोलिसांनी तात्काळ हाशमी याला बेड्या ठोकल्यात. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.